नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. घरातील वस्तूंचाच उपयोग करून आपण पायपुसणं किंवा डोरमॅट म्हणू शकता तुम्ही, ते तयार करूया. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. हा असा एक मी चुडीदारचा म्हणजे न वापरत असलेला ड्रेसचा कपडा होता, त्याचा इथं उपयोग करत आहे मी. सर्वात प्रथम असा फोल्ड करून घ्यायचा तो आणि चाकनं बघा फक्त कटिंग करून घ्यायचं ती. तुमच्याकडे जर पॅन्टचे मोठे कपडे असतील तरी तुम्ही इथं वापरू शकता. ह्या अशा प्रकारे कट करून घ्यायचं. घरात जे कपडे असतात त्यांचाच उपयोग करून मी बनवणार आहे. याच मापाचे अजून कपडे कट करून घ्यायचे. तुमच्याकडे जर साडी असेल किंवा जुनं टॉवेल, गाऊन असं कुठलेही तुम्ही कपडे वापरू शकता. मी इथं माझ्याकडं जुनं टी शर्ट होतं आणि अजून कपडे होते बघा कुर्त्याचेच, पूर्ण हे कॉटनचे कपडे घेतले आहेत मी. या प्रकारे मी पूर्ण कपडे कट करून घेतले एकसारखेच मापाचे. मी असेच 5 कपडे कट करून घेतले आणि ते खूपच प्लेन दिसायले म्हणून त्याच्यावरती हे असं लावणार आहे बघा. तुम्ही लावू शकता, नाही लावला तरी चालेल. दुसऱ्या साईडला पण दुसऱ्या कलरचं. ह्या अशा प्रकारे मी कागदाचा वापर करून कट करून घेतलं होतं ते. ते मोठं साईज पण तुम्ही न्यूजपेपरचा वापर करून कट करून घेऊ शकता. आता हे कटिंग झालेलं आहे, स्टिचिंग बघूया. ते सर्व एकसारखे कपडे घेऊन त्यावरती अशी शिलाई मारून घ्यायची बघा. तुम्ही क्रॉसमध्येही मारू शकता, कारण 5 लेअरचे कपडे घातल्याने थोडी जड येऊ शकते मशीन. अशा प्रकारे इथं मी टी शर्टचा पण उपयोग केलेला आहे आत. आता आडव्या मारून झालेल्या आहेत, आता उभ्या मारून घेते. बऱ्याच वेळी आपल्याकडे चांगले कपडे असतात पण त्याचा उपयोग होत नाही. त्याचा उपयोग अशा प्रकारे सुद्धा तुम्ही करू शकता बघा. हे तुम्ही पाय पुसणं किंवा बसकूर म्हणून सुद्धा याचा वापर करू शकता. अशा प्रकारे ते कपडे कट करून घेतलेले पण मी त्याच्यावरती जोडून घेतले.
तुम्ही त्याच्यावरती पायपिंगही करू शकता मधल्या कपड्याच्या वर. मी इथं साईडला पायपिंग करून घेते आता.
मी इथं असा एक्स्ट्रा कपडा घेतला आहे आणि तिथं जोडत आहे.
आणि ही अशी पायपुसणी खूप दिवस चांगली पण येतात, शिवलेली पायपुसणी. आणि पूर्ण कॉटनच्याच कपड्यांचा वापर केलेला आहे. फरशीवरती स्लिप पण होण्याची शक्यता नसते जास्त, म्हणजे पाय घसरू शकत नाही.
एका साईडला शिवून झाल्यानंतर दुसऱ्या साईडला पण असं परतून शिवून घेतलं. हा असा कपडा जोडल्याने दिसायलाही छान दिसतंय.
मैत्रिणींनो, हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि तुम्हीही जर घरी बनवत असाल डोरमॅट तर हे नक्की व्हिडिओ बघून बनवू शकाल. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट पण करा. आता हे पायपुसणं पूर्ण शिवून झालेलं आहे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब पण करा. पाहू शकता दोन्ही बाजूने तुम्ही याचा उपयोग करू शकता पायपुसण्याचा. हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल
धन्यवाद. याचप्रमाणे मी अजून एक पायपुसणी बनवले आहे, त्याचासुद्धा माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला आहे, तो बघितला नसेल तर नक्की पहा.